MaharashtraLokNews channel.
धुळगाव येथे शिवराय ते भिमराय महापुरुषांची जयंती साजरी. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल कार्यकारी संपादक प्रवीण पाटील. येवला तालुक्यातील धुळगाव येथील भीमनगर येथे शिवराय ते भीमराय महापुरुषांची संयुक्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, चेअरमन, प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करून भीमज्योत मित्र मंडळाच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. भीमस्तुती, भीमस्मरण, सामूहिक बुद्धवंदना घेत भीमज्योत मित्र मंडळाच्या वतीने सरबत व फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी गावातील नागरिक व मित्रमंडळांनी आंबेडकर जयंतीनिमित्त बौद्ध बांधवासह एकमेकांना जयंतीच्या शुभेच्छा देत सर्व धर्म समभाव एकोप्याने सर्वच जाती धर्मातील आंबेडकर प्रेमींनी जयंती महापुरुषांची मिरवणुकीमध्ये सहभाग नोंदवला होता. भीमनगर ते धुळगाव जयंती महापुरुषांची मिरवणुकीदरम्यान गावात ठिकठिकाणी जयंती महापुरुषांची रथाचे स्वागत व पूजन करत अभिवादन करून डीजेच्या गाण्याच्या तालावर ठेका धरत जयंतीचा आनंद लुटला. यावेळी जयंती यशस्वी करण्यासाठी भीमज्योत मित्र मंडळासह साहेबराव गायकवाड, सतीश गायकवाड, दिनकर गायकवाड, धोंडीराम गायकवाड, पोपट गायकवाड, दीपक गायकवाड, समाधान गायकवाड, सागर गायकवाड, यशोधीर गायकवाड, शुभम गायकवाड, सोपान गायकवाड, संतोष गायकवाड, राजेंद्र गायकवाड, पप्पू गायकवाड, अर्जुन सोनवणे, प्रवीण गायकवाड आदींनी श्रम घेतले. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील.